तर ratnagirikaraंसाठी आनंदाची बातमी. ratnagiriतील शीळ धरण मे महिन्यातच शंभर टक्के भरलंय. जिल्ह्यात एकूण अडुसष्ट धरण, त्यापैकी सहा धरणे शंभर टक्के भरलेत. जिल्ह्यातील पंचवीस धरणं पन्नास टक्के क्षमतेने भरलेत. सध्या पावसाची विश्रांती आहे. कालपासून पावसाने उसंत घेतली जरी असली तरी गेल्या आठ दिवसांमध्ये पडलेल्या पावसाने पाणलोट क्षेत्रात प्रचंड वाढ झाली आहे. शीळ धरण शंभर टक्के भरलंय. शीळ धरण ओव्हरफ्लो झालंय. ratnagirikaraंची आता मात्र पाण्याची चिंता मिटली. पहिल्यांदा शीळ धरण शंभर टक्के वाहत आहे. पाणलोट क्षेत्रात वाढ झाल्याने जिल्हावासियांची आता पाणी टंचाईची चिंता मात्र मिटली.
ratnagiri जिल्ह्यामध्ये मान्सूनने दमदार बॅटिंग केल्यानंतर आता येथील जे धरण साठा आहे हा देखील पूर्णपणे भरलेला आहे. जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यामध्ये जवळपास अडुसष्ट धरणे आहेत आणि त्यापैकी पंचवीस धरणे आहेत जी पन्नास टक्के क्षमतेने भरलेली आहेत आणि त्यापैकी सहा धरणे हे शंभर टक्के क्षमतेने भरलेली आहेत. आपण ratnagiriतील शीळ धरणावर आहोत. हेच शीळ धरण आहे जे ratnagirikaraंना पाणी पुरवठा करतं. त्यामुळे ऐन मे महिन्यातच हे शंभर टक्के क्षमतेने भरल्यामुळे ratnagirikaraंचा जो पाणी टंचाईची जी समस्या आहे ती पूर्णपणे मिटलेली आहे. आपण दृश्यातून पाहिलं तर जवळपास शंभर टक्के क्षमतेने हे शीळ धरण आता प्रवाहित होत आहे. त्यामुळे जिल्ह्याचा एकंदरीत विचार केला तर जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रामध्ये देखील वाढ झालेली आहे. त्यामुळे ratnagirikaraंची विशेष करून जिल्ह्यावासियांची आता जी पाणी टंचाईची जी समस्या आहे ती पूर्ण मिटलेली आपल्याला दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, ratnagiri.